नमस्कार यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत मी मिनी पाकिस्तानातून निवडून येतो भाजप नेते सुरेश खाडे यांचे वक्तव्य मी हिंदू चांभार हिंदू राष्ट्राच्या लढाईत आम्ही मागे नाही सांगली शहरात हिंदू गर्जना सभा पार पडली या सभेत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि कामगार खाते सांभाळलेले माजी मंत्री सुरेश खाडे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे मिरज सारख्या मिनी पाकिस्तानातून मी चार वेळा निवडून आलो असं म्हणत सुरेश खाडी यांनी मिरज मतदारसंघाला मिनी पाकिस्तानची उपमा देऊन त्यांनी मतदारांचा जाहीर अवमान केला आहे पटके तो पटके एक साथ रहोगे तर टिकोगे या नारा वर्ती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा रिझल्ट भरभराटीनं उभं हे हिंदू म्हणजे हिंदू म्हणजे आज आम्ही सभागृहात बघतो गाडे साहेब पण असतात आम्ही बघतो सभागृह एवढीच गेली राहिली आपण त्याच्यासाठी बाकी सगळं सभागृह आमचं आहे का नाही मोजून ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चाच नाही विरोध पक्ष नेता नाही काय नाही काय नाही ही परिस्थिती ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही सभागृहात कार्यक्रम करणार त्याबद्दल निश्चितच त्यामध्ये जरुरी आहे का मग अशी पाऊल टाकावे त्या दृष्टिकोनात आणि केंद्र पाऊल टाकायला गेलं त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग काही चिंता नाही हे पण मोदी साहेब त्या आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांचे साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजणार तुम्ही हिंदू चार म्हणून त्यामुळे असं नाही की आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत मागत नाही आम्ही पण दिली पाकिस्तान मध्ये लढतो आम्ही का काही चार वेळा चौकार चौकारा मारलाय मागा तुम्ही खाटरी झाली म्हणणार चुकीचं म्हणणार तिथं चौकार मारलाय आम्ही पण जिथं आम्हाला ठोकायचं त्याला ठोकणार जिथं रुजवायचं तिथं रुजवणार आणि आम्ही आपल्या बरोबर आपली साथ देणार त्याबद्दल शंका नाहीये काय जास्त वेळ घेणार नाही एवढ्या मोठ्या संख्येनं आपण एकदम हिंदू जागृत करून आपण सगळी उपस्थित राहिला आणि साहेबांचं स्वागत करायसाठी जो राहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आम्हाला मुलाही संधी दिली त्याबद्दल आभार जय जय जे